नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 13 मार्च 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2301 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 3300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2800 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2851 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2393 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3801 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 4201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3981 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 5801 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 5801 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 5801 रुपया. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9000 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9551 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9879 रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत 10000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10000 रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5391 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6051 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5575 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4541 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4481 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.